जी पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आली, आयोजित करण्यात आली. खरं तर खूप दिवसापासून चाललेला हा गोंधळ आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी भट यांच्या पुढाकाराने आज संपुष्टात आलेला आहे. गेली दहा वर्षापासून पिंपरी मतदारसंघातून काम करत असताना माझ्या पिंपरी भागातील सर्व सिंधी बांधवांना, व्यापारी वर्गांना माझं काल पण सहकार्य होतं, आजही सर सहकार्य राहील, उद्याही सहकार्य राहील. ज्या काही पिंपरी भागातील अडीअडचणी असतील त्या अडी अडचणी सोडवण्यासाठी मीही कटिबद्ध राहील. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. खरं तर महायुतीचा उमेदवार या नात्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे गट, आर पी I आणि इतर घटक पक्षाची युती आहे. वास्तविक बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून माझं चिन्ह घड्याळ असेल. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर जगताप यांचं चिन्ह कमळ असेल आणि भोसरी मतदारसंघातून महेश लांडगे यांचं चिन्ह पण कमळ असणार आहे. खरं तर आत्ताच या ठिकाणी नगरसेवक तुषार हिंगे यांचंही आगमन झालेले आहे. पिंपरी चिंचवड शहराचा विकास खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आदरणीय दादांनी केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे पण पदाधिकारी, खरं तर दादाचे आम्ही सर्वजण पाईकच आहोत. शहराचा विकास करत असता असताना आदरणीय दादांनी सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन पिंपरी चिंचवड शहराचा विकास केलेला आहे. पुढीलही काळात दादा सर्वांना विश्वासात घेऊनच या शहराचा विकास करतील. या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व पत्रकार बांधवांना एकच विनंती, आमच्या सर्वांनी ठरवलेले की आदरणीय दादा हे उमेदवार असून दादाच्यासाठी सर्वांनी काम करायचे. त्यामुळं मी उमेदवार आहे का नाही आहे हा नंतरचा भाग आहे. ज्या नेत्यांना आपण मानतो त्या नेत्यांचा आदेश मानणं आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की पिंपरीमधील सर्व व्यापाऱ्यांना पुढील काळात जी काय मदत लागणार आहे ती मदत माझ्याकडनं, नगरसेवक या नात्याने सर्वांकडनं केली जाईल, एवढंच आश्वासन आज या ठिकाणी करतो.